आमचं एकोणीसशे ब्याण्णवचं लेआउट आहे ना, हा प्रकार दरवर्षी होतो. आम्हाला पावसामुळे प्रत्येकाला असं समस्या निर्माण होते.
दहा वर्ष याचे हे गव्हर्नमेंटची आरची आहे.
आम्ही प्रत्येक वेळेस तिथं तक्रार करतो ग्रामपंचायतमध्ये, परंतु ते काही लोक लक्ष देत नाही.
ते बच्चा लोकांचे भितर हळू पाणी पडतो पाण्यात आता आमचे बच्चे दूर जातात, तर उभा राहता फोटो काढायचा.
हो म्हणतात पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी बस झालं. आठ दिवस आम्ही तेच तेच करत राहतो, पण ते काही लक्ष देत नाही. आणि प्रत्येक वेळेस आम्हाला आणि आमच्या मुलांना खूप त्रास होते इथे जाण्या येण्यासाठी शाळेमध्ये.
हा आम्ही बोलू का तुम्हाला?
आणि सांडपाणी जे आहे ते आणि हे पावसाचं पाणी आहे ते काही निघत नाही बाहेर, प्रत्येकाच्या घरामध्ये जाते आणि प्रत्येकाच्या प्यायच्या पाण्याची सोय नाही बरोबर, त्यासाठी त्रस्त आहे आम्ही सगळे रहिवासी.
हे तुम्हाला रोड ठो आहे, हे थोडी तुमचा प्लॅट आहे. हे दहा वर्ष झाले, दहा वर्ष आम्ही अंधे काय आमच्या लेकरात बेटर झाले का?
तर ग्रामपंचायतने किंवा अधिकारी जे काही आहे ते आमच्या समस्या दूर करावे, बस आमची एवढीच
इथे याचा नाही, मनाचा नाही, मतदान मागाले तिथं सांगतो.
ताईंनी जे सांगितलं अतिशय योग्य आहे.
अपेक्षा आहे.
हा तिथं सांगतो.
पावसाळ्यामध्ये इथची परिस्थिती खूप विषम राहते.
हा रोड करा, कंप्लीट करा, तेव्हा मतदान मागायला या.
यांची इतकीच मागणी आहे की साचलेलं पाणी इकडे निघून गेलं पाहिजे आणि यांना पिण्याचं आणि घरी वापरायचं पाणी त्या हापशीतून घ्यावं लागते आणि हापशी पाणी इतकं होऊन जाते, तर तिथे पण ग्रामपंचायत प्रशासनाने तात्पुरती व्यवस्था करावी ही नम्र विनंती आहे.
तिथं बोलतो मी आता पिऊन आहे. हा हे पुरं पाणी थांबलेलं पाहिजे. तिथे मुरुम भरा, आपची गव्हर्नमेंटची आहे, हे तुम्हाला कर्तव्य आहे.
कारण सध्या प्रशासन आहे, निवडलेले लोकप्रतिनिधी नाही आहे.
हा
तर मी ग्रामविकास अधिकारी जुमडे साहेबांना काल सांगितलं आणि ते इथे आले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ओपन फेस आहे, बच्चे खेळण्याचं तुम्ही झाड लावा, त्याला काय करा.
आणि सर आपण लवकर कराल याची आम्ही आशा करतो.
हा.